अंजली मॅडम प्रत्येक लेक्चरला यायचे, कधी ह्या कोपऱ्यात बसवायचे, कधी त्या कोपऱ्यात बसवायचे, कारण तुले बडबड करतो, तू तुझ्याकडून होणार नाही म्हणून तू ह्या कोपऱ्यात बस, त्या कोपऱ्यात बस, असं मॅडमचं दरवेळेस राहायचं. संदीप सरांनी तर इतकी मेहनत घेतली आहे का जेव्हा पण नाईट क्लास घ्यायचे सर सात सात आठ आठ वाजेपर्यंत थांबायचे.
तेही शिकवलं.
सरांसारखे.
अंजली मॅडम त्यांनी इंग्लिश तुम्ही भाषाशैली आता ऐकलीच असेल असेल किती छान आहे असेल, किती छान आहे इंग्रजी.
ग्रामर माझी अजूनही अजून एक इच्छा आहे, मी पुन्हा टेन्थमध्ये ॲडमिशन घ्यावं आणि गणेश सरांनी आम्हाला पुन्हा ग्रामर शिकावं. ते उपस्थित असलेले सर्व सर्व पालकवर्ग, गुरुजन वर्ग, सर्वांना माझा आदरपूर्ण नमस्कार. सर्वप्रथम मी चौधरी तनुजा किशोर आज या गुणगौरव सोहळ्यास उपस्थित असताना माझा आनंद खूप जास्त आहे. तर सर्वप्रथम मी जे गुण संपादन केलं, जे यश संपादन केलं, यामागं सर्वात मोठा आणि मोलाचा वाटा म्हणजे माझ्या आईचा, जिने मला जिने मला प्रत्येक क्षणाला, प्रत्येक मिनिटाला, प्रत्येक सेकंडला म्हणावंच तर नेहमी मला मोटिवेट केलं. भरपूर क्षण आले जेव्हा मी स्वतःवर सेल्फ डाऊट केलं, भरपूर रिग्रेट केले की मला आता ही प्रिपरेशन मी जे विचार केले ते पूर्ण नाही होणार, असं क्षण देखील आले. खूप मी मनापासून जेव्हा माझं पूर्ण मोटिवेशन खा लो झालं तेव्हा माझ्या आईने मला खूप मदत केली. माझे आई वडील, मी माझे यश याचं पूर्ण क्रेडिट माझ्या मम्मी पप्पा या दोघांना देते. खरं तर मी पहिलीपासनं तर दहावीपास पर्यंत ट्युशन नाही लावलं आणि एक असतोच नेहमी विचार की आपण ट्युशन नाही लावले. प्रत्येकालाच असं वाटायचं की आता माझ्या मागं कुणीच नाही आहे, बट एक ट्रूथ होतं, एक रियालिटी होती की माझ्या मागं कुणीच नाही असं म्हणता म्हणता माझ्या मागं एक खूप मोठं फाउंडेशन तयार झालं. माझी आई आणि माझे वडील नेहमी मला इतकं सपोर्ट केलं. आणि जर खरं सांगायचं ठरलं तर मी मला जगातली सर्वात खुश आणि खूप लकी व्यक्ती मानते की मला असे आई वडील भेटले. आणि जर हे यश मी संपादन केलं तर हे कुणीही करू शकतं. आणि याचं खरं कारण म्हणजे माझे आई वडील. माझ्या आई वडिलांसारखे आई वडील ज्यालाही कोणाला भेटतील त्याला याहीपेक्षा खूप चांगले गुण भेटतील. आणि त्यानंतर सगळ्यात जास्त महत्त्वाची गोष्ट म्हणजे सर्व टीचर्स जे मला भेटले, सगळ्यात महत्त्वाचं भूमिका म्हणजे संदीप सर. संदीप सर नेहमी मला प्रत्येक बोर्डच्या वेळेस तर नेहमीच पेपर झाल्यानंतर पेपर कसा गेला, किती टफ, किती किती मार्क्स पडतील हाच सरांचा क्वेश्चन असायचा. आणि नेहमी सर मला म्हणायचे, तनुजा तू ट्युशन नाही लावली, तू खूप चांगलं लक्ष दे. सरांना माझी इतकी काळजी वाटायची, अगदी माझ्या आईसारखं, माझ्या वडिलांसारखं Sandeep sir, Arbaaz sir, Anjali madam आणि खूप महत्त्वाचं म्हणजे सुजाता मॅडम, बडे मॅम, सगळ्या टीचर्सनी, Lute sir, Chapekar sir, Sandeep sir, Ganesh sir, सगळ्यांनी माझी खूप मदत केली. आणि मी जेही पर्सेंटेज मिळवले ते ह्या सगळ्यांच्या मदतीमुळेच. हे सगळे माझ्या मागे नसते तर खरं तर ही गोष्ट अशक्यच राहिली असती. त्यानंतर माझे सर्व फ्रेंड्स, एक प्र-, वेळ येतो जेव्हा आपल्याला खरंच स्वतःलाही वाटतं आपण खूप लो आहे, आणि असाही वेळ माझ्या आयुष्यात आला, ते पण म्हणजे बोर्डच्या दोन तीन महिन्याआधी. तेव्हा माझ्या सर्व फ्रेंड्सनी मला खूप मदत केली, म्हणून त्यांनासुद्धा मनापासून thank you. आणि खरं सांगायचं तर प्रत्येक सब्जेक्टबद्दल सांगायचं तर ग्रामर, माझी अजूनही अजून एक इच्छा आहे, मी पुन्हा टेन्थमध्ये ॲडमिशन घ्यावं आणि गणेश सरांनी आम्हाला पुन्हा ग्रामर शिकावं. त्यानंतर संदीप सर, संदीप सरांनी शिकवलेली जॉग्रफी ती अजूनही लक्षात आहे. आणि त्याच्यानंतर अरबाज सर, अरबाज सरांचं एक मूळ वाक्य, मूळ मंत्र तो माझा अजूनही लक्षात आहे. Work hard in silence, work hard in silence and let your success make noise and let your success make noise. Sir, सरांनी शिकवलेलं सायन्स ते सर बायोला होते, बट सर खूप चांगलं समजवायचे. असं कधीच वेळच आली नाही, घरी जाऊन खूप जास्त रिवाईज करावं लागलं. सर खूप चांगलं शिकवायचे. आणि त्याच्यानंतर सुजाता मॅडम, मॅडम सगळे दोन टफ सब्जेक्ट्सला, मॅथ्सला आणि सायन्स वनला. मला मॅथ्सचं खूप टेन्शन होतं. माझी मम्मी ज-, समोर आहे, ती साक्षीदार आहे. मला मॅथ्सचं मी रोज मॅमला विचारायची, ma'am what's question, what's question. मी दो सहा महिन्यांपासून फक्त हॉट्स क्वेश्चन, हॉट्स क्वेश्चन करायचे. आणि मॅम रोज मी असं असंच व्हायचं, मी माझ्या मनात एक डाऊट घेणार आणि मॅडम लगेच सोल्युशन देणार. माझ्या या पूर्ण प्रिपरेशनमध्ये खरं तर सुजाता मॅमचं खूप आणि खूप मोलाचा वाटा आहे. Thank you madam, तुम्ही नसता तर हे खरं तर अशक्यच राहिलं असतं. आणि मॅथ्स टूसाठी लुटे सर, त्यांनी खूप म-, मोटिवेट केलं मला, खूप चांगलं मार्गदर्शन दिलं. त्यानंतर बडे मॅम, बडे मॅमनी हिंदी तर खूपच चांगलं शिकवलं, ग्रामर तर त्याहीपेक्षा खूपच चांगलं शिकवलं, म्हणून हिंदी जास्त टफ नव्हतं वाटत. आणि त्याच्यानंतर best of all Anjali madam. Anjali मॅडमची English आणि हिस्ट्री, हिस्ट्री तर अजूनही लर्नच आहे, हिस्टोग्राफी सगळी लर्न आहे मॅडममुळं. मॅडम अगदी हिस्ट्री म्हणजे खूप जास्त लर्न करायचा विषय, प्रत्येकालाच हिस्ट्री म्हणजे थोडं बोर वाटायचं, बट अंजली मॅडमनी कधीच क्लासमध्ये कधीच बोर नाही होऊन दिलं. अंजली मॅडमसारखे टीचर असेल तर हिस्ट्री आणि इंग्लिशचं कुणाला काही टेन्शनच नसायचं. आणि बाकी पण सगळे टीचर्सनी खूप मोटिवेट केलं. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे मराठी. रोहित सरांनी आणि रोहित सरांची संत कृपा असल्यामुळेच इतके चांगले पर्सेंटेज मिळाले. रोहित सरांनी नेहमी धडा काय आहे, धडा एक, एक पोयम असेल, एखादं एक काहीतरी लेसन असेल, सरांनी ते जे दिलेले फक्त तेच नॉलेज आपल्याला भेटावं याच्यावर फोकस न करता एक अवांतर वाचन, दुनियामध्ये काय आहे जे आपल्याला महत्त्वाचं आहे या गोष्टीवर सरांनी महत्त्व दिला. लेखक कोण आहे, लेखकाची पूर्ण बायोग्राफी सर समजवायचे आणि सरांमुळं मराठी खूप इंटरेस्टिंग वाटायचं. पुन्हा असं वाटतं पुन्हा टेन्थमध्येच ॲडमिशन घ्यावं, पुन्हा साई निर्माणचा एक भाग व्हावा आणि सरांकडनं मराठी, बडे मॅमकडनं हिंदी, सुजाता मॅडमकडनं मॅथ्स, सायन्स आणि सगळ्या टीचर्सकडनं तेच सब्जेक्ट पुन्हा त्याच जोमाने आणि त्याच जोमाने पुन्हा परीक्षा द्यावा आणि याच साई निर्माण एज्युकेशनल हबचा एक भाग राहावा. आणि शेवटी एवढंच सांगल, मी जे नाईंटी फोर पर्सेंटेज मिळवले यामध्ये माझी मेहनत फारच कमी होती, कारण मला इतकी मेहनत करावंच नाही लागली, कारण मला माझ्यावर शंभर टक्के विश्वास ठेवणारे, माझे धाडस, मला हिंमत, माझ्या पाठीशी उभे राहणारे माझे आई वडील, माझा भाऊ. एक मी स्वतःला खूप लकी मानते की मला इतका चांगला भाऊ भेटला. मी खूप जास्त टेन्शनमध्ये असायचे, माझा भाऊ मोठा असल्यामुळं त्याचे उदाहरण, त्याचा एक्सपिरियन्स नेहमी माझ्यासोबत शेअर करायचा. माझा भाऊ माझ्यासाठी खूप महत्त्वाचा भाग होता. त्यांनी माझ्या प्रिपरेशनमध्ये खूप मदत केली. मी जेव्हा पण काहीतरी उलटे विचार करायचे की निगेटिव्ह थिंकिंग करायचे तेव्हा माझा भाऊ नेहमी माझी मदत करायचा. माझे पॅरेंट्स यांचा या-, यामध्ये खूप मोठा क्रेडिट आहे आणि त्यानंतर सर्व टीचर्स आणि माझे सर्व फ्रेंड्स. Thank you.
आज मला मला इयत्ता दहावीमध्ये त्र्याण्णव पॉईंट चाळीस गुण मिळाले. आत्ता मला या गुणांचा जास्त अभिमान वाटतो, कारण माझ्या ज मी जे ते यश संपादन केले आहे त्यामागे सर्वात मोठा वाटा माझ्या शिक्षकांचा, माझे आई वडील आणि माझे आमच्या ज्या ट्युशन टीचर आहेत मिसेस शीतल निकम मॅडम, त्यांनी खरंच खूप कष्ट केले आमच्यासाठी. आम्हाला जे आज पर्सेंटेज मिळाले ते फक्त त्यांच्याचमुळे शक्य झालं. संदीप सर तर प्रत्येक पेपरला सेंटरच्या बाहेर उभे राहून पेपर कसा जाईन आणि पेपर कसा गेला हे दोन प्रश्न विचारण्यासाठी उभे राहून आम आमची विचारपूस करून आमचे आमचा कॉन्फिडन्स बूस्ट करून पेपरसाठी आम्हाला जास्त मार्गदर्शन केलं, चांगलं जास्त हेल्प झाली आम्हाला त्यांची. त्यानंतर आमच्या क्षीरसागर मॅडम, त्यांनी मॅथ्स एकदम मॅथ्ससारखा टफ विषय, मॅथ्स आणि फिजिक्स हे दोन विषय एकदम अगदी सोपे करून शिकवलं. बडे मॅडम, योगिता मॅडम मॅडम यांनी हिंदी हिंदी हा विषय आम्हाला शिकवला. त्या हिंदी विषयामध्ये फक्त जे पाठ्यपुस्तकामध्ये आहे तेवढं सोडून जे इतर संत असतील त्यांच्याबद्दल माहिती दिली, वेगवेगळ्या ऐतिहासिक गोष्टींची माहिती दिली, त्यांनी तेही शिकवलं. अंजली मॅडम त्यांनी इंग्लिश तुम्ही भाषाशैली आता ऐकलीच असेल, किती छान आहे.
इंग्रजी खूप चांगले शिकवलं त्यांनी, ग्रामर आणि गणेश सरांनी सुद्धा ग्रामरमध्ये खूप मदत केली, वेगवेगळ्या कन्सेप्ट शिकवल्या. कमलेश लुटे सर त्यांनी सुद्धा एकदम डीपली रोज एक एक टॉपिक रोज शिकवत होते, ते एकदम डिटेल जात होते, प्रत्येक फॉर्म्युला कसा लर्न करायचा ते त्यांनी शिकवलं. आम्हाला सात तास वाचन करायला सांगितलं होतं. एकदम चांगले म्हणजे आम्हाला, मी असो, अभिनव असो, तनुजा असो, आम्हाला प्रत्येक मुलाला त्यांनी वेगवेगळं म्हणजे एकदम मार्गदर्शन केले एकदम डीपली. चापेकर सर, चापेकर सरांची तुम्हाला माहीत असेल आता सगळे डिसिप्लिनच्या बाबतीत खूप स्ट्रिक्ट, पण मग समजून सुद्धा घेत होते आम्हाला ते, त्यामुळे त्यांचे मी खूप आभार मानतो. मला आता जे पण पर्सेंटेज मिळाले त्यामागे स-, सर्वात मोलाचा वाटा माझे आई वडील, मिसेस शीतल निकम मॅडम आणि माझे सर्व शिक्षक. धन्यवाद.
तर तर मी पहिले सगळ्यांना सगळ्यांचा अभिनंदन मानतो. जो जे माझे नव्वद टक्के पडले त्याच्यात एक एक जणाचा प्रत्येकाचा वाटा आहे. मला जे नव्वद पॉईंट चाळीस टक्के पडले त्याच्यात सगळ्यात मोठा वाटा म्हणजे माझ्या आई आणि वडिलांचा आहे. त्यांनी कधीही मला प्रेशर दिला नाही की तुला इतके टक्के पडलेच पाहिजे आणि पडलेच पाहिजे. ते फक्त म्हणायचे तू तुझ्या पद्धतीने अभ्यास कर, जेव्हा जेव्हा तुला वाटेन जेव्हा तुला वाटेन तो टाईम चांगला आहे त्या टाईमवर तू अभ्यास कर. त्यांनी असं बोललंच नाही तू पहाटे चार वाजताच उठून अभ्यास कर किंवा दोन वाजता रात्री जागून अभ्यास कर. मी कधी सकाळी लवकर उठून अभ्यास केलाच नाही. जो टाईम योग्य वाटायचा त्याच टाईमवर अभ्यास केला. त्याच्यात घरच्यांचा खूप मोठा सपोर्ट होता. नंतर दोन नंबर माझ्या सर्व शिक्षकांनी खूप मदत केली मला, स्पेशली अंजली मॅडमनी. जेव्हा पण मार्क कमी पडायचे अंजली मॅडम म्हणायच्या तू करू शकतो, अजून मार्क पडायचे. एक एक लेक्चर विसरू शकत नाही. अंजली मॅडम प्रत्येक लेक्चरला यायचे, कधी ह्या कोपऱ्यात बसवायचे कधी त्या कोपऱ्यात बसवायचे, कारण तू लय बडबड करतो, तू तुझ्याकडून होणार नाही म्हणून तू ह्या कोपऱ्यात बस त्या कोपऱ्यात बस, असं मॅडमचं दरवेळेस राहायचं. संदीप सरांनी तर इतकी मेहनत घेतली आहे का जेव्हा पण नाईट क्लास घ्यायचे सर सात सात आठ आठ वाजेपर्यंत थांबायचे. सरांसारखी मेहनत घेतली, सरांनी जे मेहनत घेतली, जे टीच केलं याच्यामुळं आम्ही आमचे जे आन्सर्स होतो ते मनाने फ्रीली राईट करू शकत होतो. आणि संदीप सर साईनाथ सेंटरला होते, पठाण सर साईबाबा सेंटरला. सर पेपर सुटल्यानंतर पठाण सर इतके टेन्शनमध्ये असायचे, फक्त लांबूनच विचारायचे बरं आहे का, हा म्हणलं का मग सरांना थोडं बरं वाटायचं का मुलांचा पेपर चांगला गेलाय असं तसं. जास्त करून मुलांना सायन्स आणि मॅथ्स खूप हार्ड वाटतं, पण माझ्यासाठी तसं नव्हतं. हिंदी मराठी खूप हार्ड वाटायचं, पण हिंदी बडे मॅम आणि रोहित सर, रोहित सरांच्या मराठीमुळे त्याला पण खूप चांगले मार्क पडले. बा बाकीचे जे सब्जेक्ट होते मॅथ्स, मॅथ्सला सुजाता मॅडम आणि कमलेश सरांमुळं जी अपेक्षा केली नव्हती त्याच्यापेक्षा जास्त मार्क मॅ मॅथ्सला पडले.
हे हेच बोलून आणि जे सगळ्यांनी सपोर्ट केला त्याच्यासाठी सग त्याच्यासाठी सगळ्यांचा.
खूप आनंद म्हणजे विद्यार्थ्यांपेक्षा जास्त आनंद आई वडिलांना असेल आणि शिक्षक तर खूपच म्हणजे आउटस्टँडिंग भेटलेले होते यावेळेस. माझं सगळ्यात मेन म्हणजे मी युक्ताचं म्हणजे आठवीला तिला दुसऱ्या शाळेत टाकणार होते आणि साईबाबामध्ये टाकणार होते. तर साईबाबाचे जे प्रिन्सिपल होते तर आधी इंटरव्ह्यू घेत होते. माहिती नाही साईबाबांची काय इच्छा होती तिच्यासाठी, बट त्या इंटरव्ह्यूमध्ये ती जशी धडधड बोलते सर्वांशी किंवा तिचं वागणं आहे तर ते एकदम खूप छान आहे. पण जेव्हा तिचं इंटरव्ह्यू घेत होते तेव्हा ती त्या सरांशी तिची काही बॉन्डिंग नाही झाली आणि नंतर ते सरांनी सांगितलं की तिचं ऍडमिशन होणार नाही. जी नव्वद टक्केची मुलगी साईबाबामध्ये सुद्धा सिलेक्शन झाली नव्हती आठवीला. पण मी आज खरंच देवाची खूप आभार आहे की त्यांनी आज ह्या लेवलला तिला इथे म्हणजे पूर्ण कलेमधून आणि शिक्षणामधून जे शिक्षण भेटलंय इथे, तर ती अजून पुढे खूप काही करू शकते तिच्या नावाप्रमाणे. की तिचं नाव जसं म्हणजे आपण ऐकल्यानंतर बोलतो ना युक्ता भाटिया, की तिच्या पुढे काहीही लागलं तर ते टॉप लेवल सारखं नाव गाजलं जातं. तर हे सगळं शिक्षकांमुळे झालेलं आहे. आणि Nikam ma'am, really thank you so much.
माननीय विजूभाऊ कोते, सन्माननीय व्यासपीठ, सर्व बंधू आणि भगिनींनो, उपस्थित सर्व शिक्षकवृंद आणि विद्यार्थी मित्रांनो, सर्वांना माझा नमस्कार. तर सर्वप्रथम मी कौतुक करू इच्छितो विजूभाऊ कोतेंचं, कारण त्यांनी जे स्वप्न बघितलं अगोदर की आपण साई निर्माण स्कूल सुरू करावी, तर सगळ्यांच्या वतीने आपण विजूभाऊंसाठी एक जोरदार टाळ्या आपण देऊया. त्यानंतर जे कौतुक करायला पाहिजे की जी शिक्षक वृंदांची टीम आहे, म्हणजे स्पेशली संदीप सर आणि त्यांची टीम, म्हणजे हे जे यश आहे, मी केवळ सगळं शं नव्याण्णव टक्के श्रेय त्या टीमला, संदीप सर आणि टीम त्यांना देतो. त्यांचंही जोरदार टाळ्यांनी कौतुक व्हायला पाहिजे, कारण मनुष्याच्या आयुष्यामध्ये आपण जसं म्हणतो पालक, तर पहिली ते दहावी जे शिक्षक आहेत ते मुलांचे अर्धे पालक आहेत. म्हणजे प्रत्येक पालक त्यांना एकदम याने विचारतो की काही असेल, अरे ते का झालं नाही किंवा त्याला काय येत नाही, एकदम हक्काने विचारतो. पालकांची जेवढी जबाबदारी आहे त्यापेक्षा कितीतरी पटीने त्या शिक्षकांनी जबाबदारी घेतलेली आणि ते करून दाखवलंय. त्यामुळे त्यांच्यासाठी खूप एकदा परत एकदा जोरदार टाळ्या आपण देऊया.
म्हणजे आपले विद्यार्थी जे आहेत हे खूप नशीबवान आहेत की त्यांना हा टीचर्स जे टीचर्स मिळालेत, ह्या प्रकारचे टीचर्स तुम्ही कुठल्या इंटरनॅशनल स्कूलला गेले, कुठेही गेले तरी तुम्हाला ते मिळणार नाहीत. आणि विजूभाऊंचा जो साईबाबांवरती विश्वास आहे, म्हणजे एक साईबाबांनी त्यांना ही जी टीम दिली म्हणजे एक साईबाबांचेच आशीर्वाद आपण समजूयात, कारण ही गोष्ट सोपी नाहीये. म्हणजे ही तुम्ही इमॅजिन नाही करणार आहे की आपल्या एक सामान्य याच्यामध्ये आपण हा जो आउटस्टँडिंग रिझल्ट देतो तर त्याचं सगळं श्रेय जे आहे फक्त आणि फक्त मी पूर्ण शिक्षकांच्या टीमला देतो. सगळेच गणेश सर असतील, संदीप सर, आरबा सर, सगळ्यांचं प्रत्येकाचं नाव घेऊन जे आपण बोलतोय की प्रत्येकानेच त्यांचं शंभर टक्के दिले म्हणून हा शंभर टक्के रिझल्ट लागलाय. म्हणजे इथं असं कुणीच नाही की त्यांचं आपण कौतुक केलं तेवढं कमीच आहे. कारण मी वैयक्तिक एक पालक म्हणून माझ्या मुलीकडे मी एक टक्का पण लक्ष दिलेलं नाहीये, एक टक्काही नाही दिलेलं. तिला जर मी कधी मला वेळ मिळाला, सपोज रात्री साडे साडेदहा नंतर वरती गेलं आणि कधी विचारलं तिला की तुला काही सांगतो, ती म्हणायची नाही तुम्ही तुमचं बघा. म्हणजे त्याचं कारण ती बघायची की आपलं शेड्यूल व्यस्त. माझं म्हणणं तिला एकच असायचं की तुमचे मार्क्स किती मिळतात ते महत्वाचे नाहीयेत, पण तुझे कन्सेप्ट क्लिअर व्हायला पाहिजे, हेच एवढंच माझं इच्छा म्हणणं असायचं. आणि मी संदीप सरांना पण नेहमी सांगायचो की सर बेसिक ह्या दहावीपर्यंतच क्लिअर होतं आणि ते बेसिक कन्सेप्ट क्लिअर होणं गरजेचे आहेत. मार्क्स किती मिळतात ते महत्वाचे नाहीयेत. ज्या दिवशी निकाल होता त्या दिवशी मी बाहेर होतो आणि मी एक वाजून पाच किंवा दहा मिनिटांनी संदीप सरांना फोन केला आणि मी म्हणजे पालक या नात्याने माझं कर्तव्य होतं की मी रिझल्ट बघणं. मी त्यांना फोनवर विचारत होतो की सर तनिषाला मार्क किती मिळाले. सरांनी मला प्रश्न केला, सर तुम्हाला अपेक्षित किती आहे? सरांनी प्रश्न केला की तुम्हाला किती अपेक्षित आहे, तर माझ्या डोक्यात एक आकडा आला, म्हणजे आणि मी तुम्ही सरांना सांगितलं नाही, माझ्या डोक्यात सत्याऐंशीचा आकडा आला आणि सरांनी मला सांगितलं, सरांना म्हटलं तुम्हीच शिकवलंय, तुम्हालाच माहिती आहे किती मिळतील. तर सरांनी सांगितलं सर सत्याऐंशी पॉईंट सात टक्के. म्हणजे मी ही गोष्ट आज बोललो, माझ्या मुलीला पण मी सांगितलं नाही की माझ्या डोक्यात काय आकडा होता. त्याचं कारण असं की सरांनी किंवा स्कूलमध्ये जे काही त्यांच्या ते एक्झाम्स घेण्यात गेल्या, प्रिलिम असतील हे असतील, तर त्या प्रिलिममध्ये जे मार्क मिळत होते तेच मार्क मुलांना फायनल एक्झामलाही मिळाले, बरोबर ना सर? म्हणजे हे असं स्कूलमध्ये ॲक्च्युली काय होतं प्रॅक्टिकली की मुलांना विनाकारण थोडंसं मोटिवेशन देण्यासाठी थोडेसे मार्क्स, काही चुका ज्या असतील त्या न पकडता मार्क्स दिले जातात. पण मी प्रॅक्टिकली एक बघितलं का की ह्या त्यांची जी शिक्षकांची टीम होती त्या पेपर चेकिंगमध्ये त्यांनी असं कुठेही एक्सपोजर केलं नाही की अरे ठीक आहे आमच्या मुलांना प्रिलिममध्ये एवढे पडतायत किंवा फेक असं काही केलं नाही. जे काय होतं ते ॲक्च्युअल होतं. म्हणजे ही गोष्ट खूप कौतुकास्पद आहे की मुलांना जे शाळेमध्ये मार्क्स मिळत होते त्याच लेवलचे मार्क्स त्यांना फायनल एक्झाममध्ये मिळाले. फार तर फार थोडासा एखाद दोन टक्क्याचा फरक असू शकतो.
अजून एक दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे की आज गणेश सरांनी पण करिअरबद्दल जे गाईड केलं की पुढे काय केलं पाहिजे, तर एक पालक या नात्याने किंवा मी ज्या कॉमन फॅमिलीतनं आलो आणि मी जे काही केलं त्याच्यातनं मी एक सजेशन किंवा सल्ला देऊ शकतो इच्छितो की मुलांना तुम्ही कुठलाही प्रेशर आणू नका. म्हणजे काय होतं ॲक्च्युली आपण पालक स्वप्न बघतो की माझ्या मुलांनी हे केलं पाहिजे ते केलं पाहिजे, पण माझ्या लेवलला मी म्हणतो ते चुकीचं आहे. ठीक आहे, तुमचे स्वप्न असतील पण मुलांची पण त्याच्यासाठी किती साथ आहे हे पण बघितलं पाहिजे. ॲज अ डॉक्टर म्हणून ज्यावेळेस आता मी एक म्हणजे कौतुक म्हणून सांगत नाही, पण मी आज माझे टोटल ओव्हरऑल ओपीडी जे आहेत, माझं सुखधाम हॉस्पिटल जे आहेत साईनिर्माणच्या समोर तिथे माझं हॉस्पिटल आहे. माझ्या पंधरा ठिकाणी आउट व्हिजिटिंग ओपीडीज आहेत आणि चार कंट्रीज बरोबर माझे डील्स होतात. म्हणजे पेशंट जे आहेत, माझी मुलगी बघते कधी रात्री फोन येतात, अमेरिकेतून फोन येतात, स्वित्झर्लंडवरनं फोन येतात. आता रिसेंटली दुबई आणि मॉरिशियस ह्या दोन कंट्रीज बरोबर माझ्या ओपीडीचा डील चालू आहे. म्हणजे मी पण एक सामान्य कुटुंबातलाच माणूस होतो. म्हणजे माझे आई वडील तर दोघंही अंध आहेत, दोघंही, आणि मी सेंट जॉनचा विद्यार्थी. माझ्या आजोबांनी मला सेंट जॉन या स्कूलमध्ये शिकवलेलं. म्हणजे आमची पूर्ण फॅमिली जी होती त्याच्यातला मी एकमेव व्यक्ती की मला कॉन्व्हेंटला शिकवलं त्यावेळेस. आणि त्यावेळेस आम्हाला जे शिक्षक असायचे त्यातले एक शिक्षक माझे सुधीर चौधरी सर, हे मला सेवन पासून तर टेन पर्यंत साय सायन्स शिकवायला होते. आणि त्यावेळेस असं स्पेशली ज्या ह्या टीमने जे लक्ष दिलं असं कुणीही लक्ष देत नव्हतं. म्हणजे अक्षरशः त्यावेळेस त्यावेळेस तर उलट जागृती किंवा ह्या गोष्टी जास्त होत्या. तर त्यावेळेस जर सरांकडे काही प्रश्न होऊन गेलं तर ते असे लेवल यायचे की इरिटेट व्हायचे, आता बस अजून किती प्रश्न विचारणार. फक्त त्यांनी एक सवय लावली होती. म्हणजे मला सांगायचं तात्पर्य हे की आपली मुलं जे घडतायत आता, तर जो बेसिक जो आहे, जो पाया म्हणतो आपण बिल्डिंगचा, तो पहिली ते दहावी आहे. आणि तो पाया जर भक्कम असेल तरच तुम्ही पुढे आयुष्यात उंच भरारी घेऊ शकता. तुमचा पाया कच्चा असेल म्हणजे त्याच्यामध्ये सगळं.
खुशखबर खुशखबर खुशखबर. शिर्डी येथील साई गुरुकुल इंग्लिश मीडियम स्कूल शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीससाठी प्रवेश प्रक्रिया सुरू झाली असून play group, nursery, junior K G, senior K G, इयत्ता पहिले ते इयत्ता दहावी व अकरावी बारावीच्या आर्ट, कॉमर्स आणि सायन्स विद्यार्थ्यांसाठी प्रवेश प्रक्रिया सुरू. शंभर टक्के निकालाची परंपरा असलेली संस्था, नवीन भव्य इमारत, डिजिटल क्लासरूम, विविध खेळांची सुविधा, अनुभवी शिक्षक वृंद, स्पोकन इंग्लिशवर भर, पुस्तकांबरोबर प्रत्यक्ष अनुभवातून शिक्षण, सांस्कृतिक कार्यक्रम यांसह विविध वैशिष्ट्य असलेली अग्रणी स्कूल. तर त्वरा करा, आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. ठिकाण Sai Gurukul English medium school, Shirdi Pimpalwadi road, Shirdi. संपर्क चेअरमन प्राध्यापक तानाजी वामनराव गोंदकर पाटील, व्हाईस चेअरमन सौ कांचन तानाजी गोंदकर पाटील, मुख्याध्यापक प्राध्यापक सौ मंगला एन कुरे मॅडम. मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस शून्य आठ शून्य एक त्रेसष्ट तसेच त्र्याहत्तर पन्नास शहाण्णव पंचवीस पंच्याऐंशी.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S C B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत साई परिक्रमा मार्गालगत प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.